नमस्कार, मी श्रेया आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मिक्स पिठांच्या धपाट्यांची रेसिपी. याला काही भागात थालीपीठ पण म्हणतात, पण आमच्या भागात याला धपाटेच म्हणतात. पर्सनली माझं थालीपीठ आणि धपाट्यांबद्दल एक वेगळं मत आहे, ते काय मी तुम्हाला पुढे सांगते व्हिडिओमध्ये. सोबतच तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान होणारी रेसिपी आहे. तुम्ही कधी बनवले नसतील, पहिल्यांदाच बनवत असाल तरीसुद्धा गॅरंटेड बनवू शकता, एवढी सोपी रेसिपी आहे. सर्वप्रथम वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी एक पूर्ण लसूण घेतला आहे, तो सोलून घेतला आहे. चमचाभर जिरे आणि मूठभर हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्या लसूण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त वापरू शकता तुम्ही. एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ, पाऊण वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धा वाटी बेसन पीठ, पाव वाटी तांदूळाचं पीठ आणि दोन चमचे रवा. हे सगळं वापरून आपण याचा आपण पीठ मळून घेणार आहे. तर तांदळाचं पीठ ऑप्शनल आहे, पण तरी पण मी घातले कारण की मला जास्त मऊ लुसलुशीत नको आहेत धपाटे. तर अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून आपण जे वाटण बनवले हे याच्यात घालून याला कोथिंबीर घालून छान असं एकजीव करून घ्यायचे, जेणेकरून ती जी मिरची आहे आपण वा वाटून घेतलेली ती सगळ्या पिठाला छान लागली पाहिजे. छान एकजीव करायचे. तर धपाटे आणि थालीपीठ याच्यामधले याच्यामध्ये फरक मला काय वाटतो हे मी तुम्हाला पुढे सांगते व्हिडिओमध्ये. तर छान हे एकजीव के करून घ्यायचे आणि यानंतर आपण याला छान असं पीठ मळून घेणार आहे. तर पीठ मळून घेताना आपल्याला पाहिजे तसं पाणी वापरायचं आहे. मी सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्याला काही मिरची लागलेली होती, त्यात पा थोडंसं पाणी टाकून हिसळून घेतलं आहे त्याला आणि तेच पाणी याच्यामध्ये घातलं आहे, कारण की आपल्याला जे धपाटे बनवायचेत ते छान असे चरचरीत बनवायचेत, फार पण असे फिके नाही बनवायचेत. आणि इकडे मी हवं तसं पाणी घालून थोडं थोडं घालून याला छान आपण मळून घेणार आहे. तर माझ्या मताप्रमाणे थालीपीठ जे आहे ते भाजणीपासून बनवलं जातं आणि धपाटे जे आहेत ते मिक्स पिठांचे बनवले जातात. म्हणजे अगदी आमच्या भागात जर स्वयंपाकाला काही नसेल आणि सगळे पीठं घरात ॲवेलेबल असतात तर तेव्हा देखील हा प्रकार बनवला जातो आणि आम्ही याला धपाटेच म्हणतो. आणि पूर्वी माझ्या आजीच्या वेळेला तिच्या काळात याच्यासोबत एक वेगळ्या प्रकारचं गव्हाच्या पिठापासून पिठलं बनवलं जायचं, गूळ घालून ते यासोबत खाल्लं जायचं. मी तर मी एक वेळा खाल्लेलं आहे, पण तुम्हाला जर तुम्हाला जर रिक्वेस्ट आल्या तर मी त्याची देखील तुम्हाला रेसिपी नंतर शेअर करेल. तर आता पीठ छान मळून झालं आहे. पण आता या पिठात कांदा ॲड करते मी. हा कांदा मस्त हाताने चुरगळून घालायचा आहे, जेणेकरून जो ज कापलेला जाड जाड कांदा असतो तो सेपरेट सेपरेट होतील त्याच्या सगळ्या लेअर आणि मग ते आपल्याला धपाटं जे आहे ते थापताना मध्ये येणार नाही. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही हा ही सगळी जी प्रोसेस आहे ती हात स्वच्छ धुवूनच करायची आहे.
थोडंसं असं मिक्स केल्यामुळं थोडंसं ऑड वाढू वाटू शकतं, पण मिक्स पीठ आहे त्याच्यामुळे अशाच पद्धतीने याला मिक्स करावं लागतं, तेव्हाच पीठ एकजीव होतं. तर पीठ आता छान मळून झालं आहे आणि इकडे मी तवा गरम करायला ठेवला आहे गॅसवर, मीडियम गॅसवरच ठेवायचा आहे. आणि इकडे आता आपण धपाटं थापणार आहे, त्यासाठी मी एक कॉटनचा रुमाल स्वच्छ ओला करून घेतला आहे, डायरेक्ट नळाखाली धुवून पिळून घेतला आहे. त्यानंतर त्याला पोळपाटावर आथरून त्याच्यावर हाताने पाणी शिंपडलं आहे. ही जी स्टेप आहे ती कंपल्सरी आहे. तुम्ही जर रुमालावर पाणी शिंपडलं नाही तर जो आपला धपाटा आहे तो त्या रुमालावरून तव्यावर जाणार नाही, म्हणजेच पडणार नाही, तो रुमाला चिटकून लाई अरे चिटकून राहील. तर ती स्टेप महत्त्वाची आहे. आणि त्यानंतर एक भाकरी होईल या आकाराचा एक पिठाचा जो गोळा असतो आपला तेवढ्या आकाराचं पीठ घेऊन मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याला छान असं हाताने थापून घेतलं आहे. आणि इथं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सारखं सारखं पाण्यात हात बुडून मगच हे थापायचं आहे, नाहीतर हे जे पीठ आहे ते हाताला चिटकतं, कारण की याच्यामध्ये गव्हाचं आणि सोबतच बेसन पीठ आहे जे हाताला चिटकू शकतं. त्यामुळे पाण्याचं एक तांब्या म्हणा, ग्लास किंवा वाटी जवळच ठेवायची आहे आणि सारखं ते धपाटं थापताना त्याच्यामध्ये हात बुडून बुडून थापून त्याला आपल्याला हवा तसा आकार द्यायचा आहे. आता इकडे तवा छान गरम झाला आहे आणि आत्ता मी ते आपण जो धपाटा थापून घेतला आहे तो मस्त असा तव्यावर टाकला आहे. आणि तव्यावर टाकल्यानंतर लगेचच हे बघा अशा पद्धतीने जो आपला कपडा आहे कॉटनचा तो लगेच धपाट्यापासून बाजूला होतो. तर तवा तव्यावरती धपाटा टाकताना महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, गॅस हा अगदी मंद आचेवर ठेवा, जेणेकरून तो कपडा आहे तो जास्त गरम होणार नाही, तुम्हाला पकडताना जास्त काही चटका वगैरे लागणार नाही. आणि आता एक ते दीड मिनिट एका बाजूने जेव्हा आपण धपाटा भाजला ना तो कोरडा कोरडा दिसायला लागतो, म्हणजे तव्यावर टाकल्यावर ओल ओलसर दिसतो वरची बाजू, आणि जसं जसं तो भाजतो तसं तसं तो कोरडा दिसायला लागतो. जेव्हा तो वरची बाजू पूर्ण कोरडी दिसेल तेव्हा त्याला पलटून दुसऱ्या बाजूने करायचं आहे आणि याला छान असा दोन्ही बाजूंनी तेल लावून मस्त भाजून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने मी बघा किती सुंदर भाजला आहे परा धपाटा. आता माझ्या व्हि कॅमेऱ्याला जास्त काही क्लॅरिटी नाही आहे त्यामुळे फार स्पष्ट दिसत नाही, पण तुम्हाला मी शेवटी व्हिडिओ देईन ज्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईन की किती छान होतात ते धपाटे. तर आता ह्याच पद्धतीने मी दुसरा देखील धपाटा करून घेतला आहे आणि आता तो भाजायला तव्यावर टाकला आहे. तर तुम्ही बघा किती इझिली या कपड्यावरून बाजूला निघतो. ज्यांना स्पेशली डायरेक्ट तव्यावर थालीपीठ किंवा धपाटं थापताना हाताला चटका लागतो त्यांच्यासाठी ही खूप छान स्टेप आहे. आणि रुमाल थंड असतो, पाणी वगैरे मारलेलं असतं त्यामुळे चटका पण लागत नाही. तर आता दुसरा धपाटा पण मी छान दोन्ही बाजूंनी भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी एक वेळा नक्की ट्राय करून बघा. सोबतच माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला देखील लाईक करा. तुम्ही एक लाईक केल्याने आणि कमेंट केल्याने मला अशाच छान छान रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करायला प्रोत्साहन मिळत असतं.
तर हे धपाटे दह्यासोबत खायला छान लागतात, नसेल तर टोमॅटोची पातळ चटणी करून त्याच्यासोबत पण छान लागतात हे, पण आम्हाला जनरली दह्यासोबत आवडतात. तर दही, त्यावर चिमूटभर मीठ आणि चिमूटभर लाल मिरचीची पावडर टाकली की असा छान असा लागतो हा बेत खायला चवीला सुंदर. गोड दह्यासोबत पण खाऊ शकतो आपण, पण मला पर्सनली गोड आणि तिखट असं कॉम्बिनेशन काही आवडत नाही. आणि डेकोरेशन पर्पज म्हणून मी याच्यावर एक बटरचा तुकडा ठेवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असे धपाटे तयार झालेत. हा आहे त्याचा लास्टवाला फोटो. भेटूयात एका छान अशा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.